नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या युट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये 100च्या पुढील संख्यांचे वर्ग कसे काढायचे ट्रिकने ते पाहणार आहोत. बघा, याच्या अगोदर आपण वर्ग काढण्याची सोपी ट्रिक पाहिलेली आहे, पण आज आपण 100च्या पुढील संख्यांचे आणि 200च्या आतील संख्यांचे वर्ग कसे काढायचे ते पाहणार आहोत. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडेल आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघितलात तर तुम्हाला 100च्या पुढे आणि 200च्या आतील कोणतीही संख्या असू दे, त्यांचा तुम्हाला पटकन वर्ग काढता येणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, पहिल्यांदा आपण 104चा वर्ग काढू. आपल्याला 104चा वर्ग काढायचा आहे. तर बघा, आता आपल्याला सोपी ट्रिक वापरायची आहे. इथं काय करायचं आहे बघा, पहिल्यांदा आपल्याला 104 मध्ये हे जे 4 आहेत ते प्लस करायचे. पहिल्यांदा आपल्याला हे 4 आहेत ते 104 मध्ये प्लस करायचे. आपलं उत्तर येणार आहे 108 आणि या 108 मध्ये 4चा वर्ग प्लस करायचा आहे. तर 4चा वर्ग किती आहे? 4 चौक 16 आणि हेच आपलं उत्तर आलेलं आहे. अशा प्रकारे 104चा वर्ग ही संख्या आलेली आहे. बघा, तुम्ही करून बघू शकता, एकदम सोपा आहे. बघा, आता आपण दुसरी संख्या बघू. समजा 108चा वर्ग काढायचा आहे आपल्याला, 108चा वर्ग काढायचा आहे आपल्याला. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, 108 मध्ये हे जे 8 आहे ते ऍड करायचं आहे. 8 नटकी झाले 16 झाले, 116 आणि 116 मध्ये या 8चा वर्ग फक्त ऍड करायचा आहे. 8 8 64 आणि हेच आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, अशा प्रकारे तुम्ही सेकंदामध्ये उत्तर काढू शकता, सेकंदामध्ये. तर बघा, समजा आता 106चा वर्ग काढायचा आहे आपल्याला, तर कसा काढायचा? 106 मध्ये पहिल्यांदा 6 ऍड करायचे, 112 झाले. 112 मध्ये 6चा वर्ग ऍड करायचा, 6 6 36 आणि हेच आपलं फायनल आन्सर आलेलं आहे. बघा, तुम्ही पण करून बघू शकता. बघा, आता आपण हे सोप्या संख्यांचं बघितलेलं आहे, म्हणजे 110च्या आतील संख्यांचं आपण बघितलेलं आहे. तर तुम्ही यातील कोणतीही संख्या घ्या, तुम्ही 102 घ्या, 103 घ्या, 105 घ्या, 6 घ्या, किती पण संख्या घ्या. तर बघा, तुम्ही 110 पर्यंत स्वतः असे वर्ग करून बघा आणि तुम्हाला परफेक्ट हे येणार आहे. तर बघा, आता आपण 110च्या पुढील संख्या घेऊया. जे मगाशी आपण 110च्या आधी संख्या होत्या त्यांना थोडी ट्रिक वेगळी होती, इथं पण थोडीशी वेगळी आहे, काही अवघड नाही. 112 मध्ये आपल्याला काय करायचं आहे, मगाशी आपण फक्त एकक स्थानची संख्या ऍड केली होती 110च्या अगोदर, पण आता काय करायचं आपल्याला, जेव्हा 110च्या पुढे संख्या असतात तेव्हा या दोन्ही संख्या आपल्याला यामध्ये ऍड करायचे. 112 प्लस 12 करायचं, याचं उत्तर 124 येणार आहे.
124 येणार आहे. आणि या 124 मध्ये आपल्याला 12चा वर्ग ऍड करायचा आहे, पण तो वर्ग ऍड करताना डायरेक्ट इथं असा करायचा नाही ऍड आपल्याला, तर तो वर्ग लिहिताना आपल्याला या 4च्या खाली असा 124 अशी संख्या आली पाहिजे. बघा, यापुढील तुम्ही कोणतीही संख्या घ्या, जेव्हा तुम्ही वर्ग ऍड करता त्या संख्येचा तेव्हा ती संख्या एकक स्थानच्या बरोबर त्याचा पहिला अंक आला पाहिजे आणि ती संख्या तशीच तुम्ही पुढे लिहायची आहे. आता यांची ऍडिशन करायची आहे तुम्हाला. 44 आहे तसं लिहा, 4 आणि 1 5 आणि हे 12 आहे तसं लिहा. बघा, काही अवघड नाही आहे. जर तुम्हाला हेही नसेल समजलं तर आपण आणखीन एक एक्झाम्पल बघूया. बघा, आता आपण आणखीन एक एक्झाम्पल घेऊ. हे 112चं घेतलं होतं आपण. आता इथं आपण 113चा वर्ग काढू. बघा, यामध्ये काय करायचंय आपल्याला, 113 मध्ये 13 ऍड करायचं तर किती होणार, 13 आणि 13 झाले 126. परत काय करायचं आपल्याला, 13चा वर्ग यामध्ये ऍड करायचा आहे. 13चा वर्ग किती आहे, 169. 13चा वर्ग आहे 9 6 आणि हे 6 69 आहे तसं लिहा. 6 आणि 1 झाले 7, हे 12 आहे तसे. हेच आपलं उत्तर आलेलं आहे. बघा, काहीही अवघड नाही. तुम्ही अशा प्रकारे कोणतीही संख्या घ्या आणि त्या संख्येचा तुम्ही अशा प्रकारे वर्ग काढू शकता. आता आपण दुसरी आणखीन एक संख्या बघूया. बघा, आता आपण आपल्याला 124चा वर्ग काढायचा आहे. तर काय करायचं आपल्याला, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे 124 मध्ये पहिल्यांदा हे 24 जे आहे ते ऍड करायचे आपल्याला, प्लस 24. बघा, 124 प्लस 24 किती होणार, तर 148 होणार. आणि या 148 मध्ये आपल्याला 24चा वर्ग ऍड करायचा आहे. तर 24चा वर्ग किती आहे, 24चा वर्ग आहे 576. बघा, ती संख्या इकडेच लिहायची नेहमी. एकक स्थानचा जो अंक आहे वरचा त्याच्या खाली आपली संख्या आली पाहिजे. 76 आहे तसं लिहा. 8 आणि 5 झाले 13, 13शी 3 हात झाला 1, 4 आणि 1 झाले 5 आणि ह्या 1, 15,376. अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही संख्यांचा वर्ग काढू शकता, 100च्या पुढील संख्यांचा आणि 200च्या आतील संख्यांचा. तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. बघा, तुम्ही जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे कोणत्याही संख्या घ्या आणि त्या संख्येचे तुम्ही वर्ग काढू शकता. सेकंदामध्ये तुमचं उत्तर येणार आहे. तुम्हाला एकदा माहित झालं तर तुम्हाला एका सेकंदामध्ये याचं उत्तर सांगता येणार आहे. बघा, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग पुन्हा असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.